श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. खूप दिवस झाले आपले लाँग व्हिडिओ आले नाही, त्यासाठी मनापासून सॉरी, खूप खूप सॉरी. कारण तुम्हाला सर्वांनाच माहीत होतं की मी आईकडे गेली होती गावी जत्रेसाठी, मग तिथूनच मी मुंबईला गेली. थोडी तब्येत ठीक नव्हती त्यासाठी गेली होती. आणि मुंबईला गेल्यानंतर मी माझं हेल्थ चेकअपसुद्धा केलं. मला कंबर वगैरे दुखायची, पोटात दुखायचं, त्यासाठी सोनोग्राफी केली. थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून सांगितलं, त्यावर गोळ्यासुद्धा चालू आहेत. दोन तीन महिने गोळ्या चालू ठेवायला सांगितल्या आहेत. आणि आता बरंही वाटते, थोडं तब्येत ठीक आहे. आणि मी पुन्हा आता गावी आले आहे, सासरी आलेली आहे. गावी येऊनसुद्धा मला जवळपास महिना व्हायला आला आहे, तरीही व्हिडिओ टाकले नाहीत, कारण की माझा फोन खराब झाला होता, माझ्या फोनचा डिस्प्ले गेला होता. डिस्प्ले टाकून आणला आहे, तरी पण व्हिडिओ शूट करताना मधीच व्हिडिओ थांबत होता, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ चालू राहत नव्हता आणि त्यामुळे मी टाकला नाही. आत्ता फोन जरा बरा चालायला लागला आहे म्हणून म्हटलं पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करूया. आत्ता मी शिलाई मशीनसुद्धा घेतली आहे. म्हटलं घरच्या घरी स्वतःचे कपडे शिवून झाले तरीही खूप आहे, म्हणजेच जे आपण टॉप घेतो त्याला फिटिंग करून झालं तरीही खूप आहे, किंवा स्वतःसाठी ब्लाऊज शिकायची इच्छा आहे. यूट्यूबवर तर सर्वच आहे, तर म्हटलं यूट्यूबवर बघून शिकता येईल. तसेही मी मशीन घेतली तेव्हा मला मशीन चालवता येत नव्हती, तरीही मी धाडस करून मशीन घेतली. म्हटलं इथे सारखं काही ना काही फिटिंग करावं लागतं, मग छोट्यासाठी फिटिंगसाठी कुठं जायचं काय, म्हणून घरच्या घरी आपले कपडे फिटिंगसुद्धा करून होतील म्हटलं, आणि काहीतरी आपण नवीन घरी बसून शिकायचं म्हणून मी मशीन घेतली. आणि मशीन घेतली, मला चालवता येत नव्हती, मी यूट्यूबवर बघून सर्व शिकली की पहिल्यांदा मशीन कशी चालवायची काय ते बघितलं. लगेच दोन मिनटाचा एक व्हिडिओ आहे की म पॅन्डल कसा हाणायचा तो मी बघितला आणि तिसऱ्या मिनटाला मला स्वतःलासुद्धा मारायला यायला लागला तो पॅन्डल. म्हणजे एवढं इझिली यूट्यूबवर सर्व सांगतात, त्यामुळे मला आता कॉन्फिडन्स वाढला. आणि मी पहिल्यांदा मशनीवर आपले फिटिंगचे कपडे शिवण्याच्या आधी मी म्हटलं स्वामींसाठी पहिल्यांदा आपण शिवावं, कारण की पहिल्यांदा मशीन घेतलं तर स्वामींसाठीच व शेला शिवूया म्हणून स्वामींसाठी मी शेला शिवला. आणि त्यानंतरच माझे जे फिटिंगचे कपडे करायचे होते टॉप सर्वे ते फिटिंग करून घेतले. ह्यांचेही टी शर्ट कुठे उसवले होते तेही शिलाई मारून घेतले, व्यवस्थित शिलाई बसले. आणि आता मी म्हणते की यूट्यूबवर बघूनच डिझायनर ब्लाऊज वगैरे शिकावं, कारण आता खूप छान छान फॅन्सी डिझायनर ब्लाऊज आलेले आहेत मार्केटमध्ये. तर असं कुठे जायचं. आणि मी आता गावी असल्यामुळे ना मी माझे ब्लाऊज वगैरे माझी आई वगैरे मुंबईवरून येताना बहिणीच्या मापाचे ब्लाऊज शिवून आणतो, कारण की इथं मी कुठं टाकत नाही आणि कसे शिवतात मला माहिती नाही. तर बहीण मुंबईवरूनच ब्लाऊज क शिवून वगैरे पाठवते माझे. तर मी विचार केला आता स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिकावे, डिझाईन बनवून स्वतःच घरच्या घरी आहे तर घरच्या घरी ब्लाऊज स्वतः शिकायचे, स्वतःसाठी करायचं म्हणून मशीन घेतलेली आहे.
तर आता मी शिकणारसुद्धा आहे ह्या मशनीवर कसे कसे डिझायनर ब्लाऊज बनवायचे. यूट्यूबवर सर्व दिलेलं आहे, त्यामुळे यूट्यूबवर बघूनच. आणि माझं कसं आहे सांगू का, मला ना असं स्वस्त बसवतच नाही, काहीतरी काहीतरी नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करावं सारखं वाटत असतं. त्यामुळे माझी सारखी धावपळ चालू असते. त्यामुळे मी सारखी स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करत असते की काहीतरी शिकूया, काहीतरी अजून करूया घरात बसून. घरात बसून सर्वांचं तर मन राखायचंच आहे, पोरीलाही चांगला सं सांभाळ करायचा आहे, त्याचबरोबर आपल्यासाठीही वेळ काढून आपलं काहीतरी नवीन शिकावं घरी बसून, म्हणून माझे हे प्रयत्न धडपड चालू असते आणि मी काही ना काहीतरी करतच असते सारखी. मशनीवर मी माझे घरातले जे उशांचे कवर होते ते सुद्धा शिवून घेतले. आधी एक हात शिलाई मारून एक कवर शिवला होता आणि कटिंग करून ठेवले होते उशांचे माप घेऊन. तर आता तीन चार उशांना मी त्या मशनीवर बसून कवरसुद्धा शिवून घेतले. म्हणजे असं काही ना काही सारखं शिवत असते आणि आता जरा हातही बसल्यासारखा वाटतो. तर आता मी म्हणते नवीन काहीतरी अजून शिकावं. तर माझं काय म्हणणं आहे की महिलांनी, प्रत्येक महिलांनी ना काहीतरी नवीन करत राहावं आणि काहीतरी क्रिएटिव्ह करत राहावं. आपण नेहमी आपल्याला बिझी ठेवत असतो, पण आपण वेगळ्या गोष्टींमध्ये आपण स्वतःला बिझी करून ठेवतो. उदाहरणार्थ की आपण नको असलेल्या गोष्टींचा विचार करत, नको असलेला त्रासाचा विचार करून भा भूतकाळात जगून त्याच गोष्टी आठवून त्याच्यावर आपली एनर्जी वाया घालून, वेळ वाया घालून आपण तिथं टाईम घालवताना म्हणतो आम्ही खूप बिझी आहे, मला वेळ नाही स्वतःसाठी काही करायला. तर ह्या गोष्टी आपण जर नाही गेलं विचार केला तर आपल्याला तेवढा वेळ मिळेल स्वतःसाठी किंवा स्वतःच्या काहीतरी आवडीनिवडी जोपासायला वेळ भेटेल असं मला तर वाटतं. तर प्रत्येक महिलांनी नको असलेल्या गोष्टीचा विचार करणं बंद करा आणि स्वतःसाठी वेळ काढा. आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. त्या नको असलेल्या गोष्टींमुळे आपलं आयुष्य खराब करून घेऊ नका. जगायचं असेल ना ते आपल्या हातात आहे. कसं जगायचं, दुःख घेऊन जगायचं का सुख घेऊन जगायचं का आनंदात जगायचं, हे सर्वस्व आपल्या हातात असतं. कोणालाही त्याला जबाबदार ठेवू ठरवू नका की कोणामुळे माझं आयुष्य असं झालं तसं झालं. कारण प्रत्येका आयुष्यात कोण कसं असतं ते प्रत्येकाला माहीत असतं, पण ते कितपत आपण आपल्यापर्यंत ठेवायचं किंवा त्यामधनं आपण काय शिकायचं किंवा पुढं जायचं का तिथंच राहायचं, काय करायचं, हे सर्वस्व आपल्या हातात असतं. सुख घेऊन आपल्याला आनंद घेऊन पुढं जायचं आहे का दुःख घेऊन पुढं जायचं, हे सर्वस्व आपल्या हातात असतं. त्याच्यावर कोणालाही जब आपण जबाबदार ठरवू शकत नाही. म्हणून महिलांनो, नको को नको असलेल्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालू नका. आपलं मन जग मनात असेल तसं जगत राहा, आनंदी राहत जावा, कारण की आयुष्य पुन्हा नाही, त्यामुळे आनंदात जगा. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.